पैशांच्या बाबतीत या तीन चुका टाळा, लक्ष्मी धावत घरी येईल. स्वामी समर्थ मित्रांनो, पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा. धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. माता लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील आणि म्हणूनच पैशाच्या बाबतीत या चुका आहेत त्या तीन चुका आहेत तुम्ही अजिबात करू नका. जर तुमच्याकडून अशा काही चुका होत असतील तर आपोआप पैशाकडे पैशाचे येणे थांबते आणि हळूहळू आपल्याला आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी नको त्यावेळी अवाढव्य पैसा खर्च केला जातो. तर कोणत्या आहेत त्या तीन चुका ज्या आपल्याकडून सतत होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीत पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरामध्ये पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो. तसेच असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत ज्या लक्ष्मीकारक आहेत, लक्ष्मी प्रधान आहेत. त्या लक्ष्मीला स्वतःकडे आकर्षित करतात आणि लवकरात लवकर खेचून घेतात. या वस्तूंचा वापर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते व आलेली लक्ष्मी सातत्याने आपल्या घरामध्ये टिकून राहते. तिच्यामध्ये कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. मित्रांनो, आज या वस्तूबद्दल देखील आज आपण माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि आपल्याला लक्झरी लाईफ प्रदान करतो. ज्या व्यक्तीच्या कुंडली कुंडलीमध्ये शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्ती धनपैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही जर नोकरी करत असाल, उद्योगधंदा करत असाल, व्यवसाय करत असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर मित्रांनो, त्या क्षेत्रातून पैशाची धन्या धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूंचा वापर नक्की करावा. खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात घरातसुद्धा या वस्तूंचा वापर सर्रास केला जातो. म्हणूनच कदाचित त्या श्रीमंतांच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठी संकट येऊन त्याचा उद्योगधंदा कधीही तोट्यात जात नाही. पुन्हा एकदा हे लोक उभारी येतात. हा उपाय आपल्या केसांएवढा पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जो काही खर्च होतो त्याच्यापासून आपल्याला बचाव करतो आणि पैशांमध्ये वाढसुद्धा करतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागलो तर काही दिवसातच आपल्याला दिसेल की आपल्या पैशांमध्ये वृद्धी होत आहे, पैशांमध्ये वाढ होत आहे. मित्रमैत्रिणींनो, आपल्या शरीराला दोन बाजू असतात.
एक उजवी असते आणि एक डावी बाजू असते आणि डावी आणि उजवी बाजू या बाजूंच्या हातांनी आपण पैशांचा व्यवहार करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रामध्ये आपण शिवपार्वती पहा, शिवपार्वती शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू हे मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू आणि डावी बाजूची असते आणि ती माता पार्वतीची असते. माता पार्वती आपल्या सर्व जीवांमध्ये शक्ती स्वरूपात स्थित आहे. ही बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्याच्यामध्ये प्रचंड वाढवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्रमंत्रशास्त्राने केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारांमध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही ज्या नोटा देता त्या नोटा दुमडून द्यायला विसरू नका. त्या नोटेची घडी करा आणि नेहमी आपण उजव्या हाताने पैसे द्या. उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग कधीच होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसा खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल, गुंतवणुकीमध्ये तोटा होत असेल, घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसा नेहमी देताना उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नका. यामुळे लक्ष्मी माता क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. तसेच पैसे देताना दुमडून द्या, सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लागू शकतात, यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये इकडे तुमचे पैसे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये तसेच इतरत्र ठिकाणी सुद्धा पैशाचे कॉईन पडलेले असतात. हे अत्यंत चुकीचं आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवर तो आदराने ठेवला. आपल्याकडे सतत पैसा खेचून आणण्यासाठी काही उपाय. आपल्याकडे ज्या चलनी नोटा आहेत, अगदी पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये जितक्या काही चलनी नोटा आहेत त्या नोटांचा एक गठ्ठा बनवा. अगदी छोटासा, म्हणजे पाच, दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे आणि पाचशे असा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगजबियांची पावडर टाका. ही मगजबियांची पावडर त्या नोटांमध्ये थोडी थोडी चिमूटभर का होईना टाका. नंतर त्याची घडी बंद करून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबीच्या स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटामध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल, नोटांची संख्या वाढत जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी स्वतः माता लक्ष्मी प्रदान बनवण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एखादा छोटासा उपाय उप अत्यंत उपयुक्त असा उपाय आहे. आपल्या खाण्यापिण्याच्या वापरामध्ये मगजबी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्याचा वापर पाकिटामध्ये करू लागला तर तुम्हाला घरामध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. एवढा पैसा अचानक तुमच्याकडे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमवून आणते, जी लक्ष्मीला घरामध्ये आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल तुम्ही करू शकता. तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि संकेत प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी आकर्षित होऊ शकते. आपली बुद्धी अशा प्रकारे बदलते की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णय आपल्याला फायदा करून देतो. आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपवून देऊ नये. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी ठेवावे आणि ते असायला हवे. जितके जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल तेवढं माता अन्नपूर्णांची कृपा बरसेल. माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असतात, त्या मिठाईला मगजबिया लावलेल्या असतात. मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात असेल नकारात्मक नकारात्मक ऊर्जा असेल तर मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊ जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रयत्न करा प्रयत्न करा. तसेच या मगजबी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्या घरामध्ये राहील. आपल्या मा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल. आता आपण पाहूया की पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत, जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहतील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या. जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बसा बरसावी, घरात आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीचा काही नियमांचे पालन करत आहात का? काही जण हे नियम पाळत नाहीत आणि आपल्या घरांमध्ये म्हणजे पैशांमध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमांचे पालन केले गेले पाहिजे. त्यातील पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला म्हणजे व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे असेल किंवा दोन रुपयाचा कॉईन असेल किंवा पाच दहा रुपयाचा कॉईन असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये सकाळच्या पहिल्या व्यवहाराला खर्च करू नका.
ज्यावेळी आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च होतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्या व्यक्तींचा यावर विश्वास नसेल त्यांनी स्वतः अनुभव बघावा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. हा कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका. दिवसभर आपल्या खिशामध्ये राहील याची काळजी घ्या. मित्रांनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जी एक वस्तू ठेवल्याने पैशांमध्ये वाढ होत जाते, तसेच काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डबी, अगदी छोटीशी चांदीची डबी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डब्यामध्ये सर्वांना प्रश्न पडेल की चांदीचीच का, पण चांदी सोडून चालणार नाही का? तर हा चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डबी आवश्यकच आहे. म्हणूनच चांदीची छोटीशी डबी घ्या, त्याच्यामध्ये फक्त पाच मगजबिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून या मगजबिया तुम्ही सहज मिळवू शकता. मित्रांनो, मगजबिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करतात. पाच किंवा सात या आपल्या चांदीच्या डबीमध्ये आपल्याला ठेवायच्या आहेत. थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर धूप लावून, दीप लावून, ओवाळून ती डबी आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही डबी अगदी मनोभावे ठेवण्यापूर्वी एकदा लाल किंवा हिरव्या रंगाचा कपडा अन अंथरून त्यावर ठेवा. यामुळे सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरीत कधीही रिकामी होत नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. अशा वेळी तुम्ही एक वीस रुपयाची लाल कलरची जी नोट असते ती नोट घेऊ शकता. ती नोट घेतल्यानंतर नोटेमध्ये पाच ते सात मगजबिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा. नंतर तुम्ही जिथे पैसे ठेवता त्या ठिकाणी ती नोट वीस रुपयाची गुंडाळलेली नोट ठेवा. यामुळे सातत्याने पैसा खेचला जाईल. तुमची तिजोरी कधीही रिकामी राहणार नाही. तुमचे पाकिटही कधीही रिकामी राहणार नाही. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.